नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे शिवभक्तांवर मधमाशांचा हल्ला, भाविकांनी जीव मुठीत धरून काढला पळ, 10पेक्षा अधिक भाविक जखमी. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथील चुलबंद नदी तीरावर असलेल्या महादेव मंदिरातील मधमाशांच्या पुडक्याला धूप अगरबत्तीचा धूर लागल्याने उडालेल्या मधमाशांनी अनेकांना चावा घेतल्याने काही काळ शिवभक्तांमध्ये पळापळी झाली, तर यात जवळपास 10पेक्षा अधिक शिवभक्तांना मधमाशांनी जखमी केल्याची माहिती आहे. तर या जखमींना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त लाखांदूर येथील चुलबंद नदी तीरावर असलेल्या महादेव मंदिरात दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीचे यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच येथील महादेव मंदिरात शिवभक्तांनी पूजा अर्चा करण्यासाठी गर्दी केली होती. मात्र महादेव मंदिरात आग्या जातीचे मधमाशांचा पुडका आहे. आज सकाळपासूनच शिवभक्तांनी मंदिरात पूजा अर्चा करताना अगरबत्ती पेटवली आणि त्याचा धूर मधमाशांच्या पुडकापर्यंत पोहोचल्याने मधमाशा उडाल्या. मधमाशा सैरावैरा पडत असताना अनेक शिवभक्तांना चावा घेतला आहे. मधमाशा उडाल्याची माहिती मिळताच जमलेले शिवभक्त जिकडे तिकडे पडू लागले. यात मधमाशांनी चावा घेतल्याने जवळपास 10पेक्षा जास्त शिवभक्त जखमी झाले आहेत. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच तात्काळ ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका बोलावून त्यात उपचारासाठी जखमी शिवभक्तांना हलविण्यात आले आहे. लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात भेट दिली असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सर्व जखमींवर उपचार सुरू केल्याचे दिसत आहे. दरम्यान लाखांदूर पोलिसांनी चुलबंद नदी तीरावरील महादेव मंदिरात मुख्य मूर्तीजवळ शिवभक्तांना पूजा अर्चा करण्यास मज्जाव केला असून शिवभक्तांना आता मंदिराच्या बाजू असलेल्या मूर्तीची पूजा करण्याची मुभा दिली आहे.